ऐतिहासिक वारसा जपणारी शहरं हल्ली तशी कमीच बघायला मिळतात, पण आज आपण ज्या शहरात जाणार आहोत त्या शहरवासियांनी या शहराचा ऐतिहासिक वारसा फक्त जपलाच नाही तर तो टिकवला आणि समृद्ध देखील केला आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण phaltan या ऐतिहासिक शहरातील काही प्रमुख पर्यटन स्थळे बघणार आहोत आणि त्यामध्ये प्रथम क्रमांक लागतो तो म्हणजे इथल्या राजवाड्याचा. नमस्कार, मी vijay khute आपल्या monologer kabir या चॅनलवरील आजच्या एका नव्या ट्रॅव्हल डॉक्युमेंटरीमध्ये मनापासून स्वागत करतो. भारतातील या पुरातन शहराला महानुभाव पंथीयांची दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. हे शहर पूर्वीच्या काळात एक संस्थान होते. नाईक निंबाळकर हे इथल्या संस्थानाचे राजे होते. खरं तर हवेली, वाडा किंवा राजवाडा अशा वास्तू त्या त्या काळातील जीवनशैलीची झलक दाखवित असतात. हा राजवाडा अठराशे एकसष्ट ते एकोणीसशे अकरा दरम्यान दोन भागात बांधण्यात आला. राजवाड्यातील उत्कृष्ट लाकूडकाम आपली नजर खिळवून ठेवते. पोपट, मोर आणि सिंह यांची आकृतीबंध तर थक्क करणारे आहेत. तळमजल्यावरील अंगण, पहिल्या मजल्यावरील हॉल आणि दुसऱ्या मजल्यावरील राजघराण्याच्या शयनकक्षाबरोबरच इथे शेजारीच दोन मंदिरे देखील आहेत. गर्भगृह, अंतराळ व सभामंडप अशी रचना असणाऱ्या या मंदिरातील कोरीवकाम बघण्यासारखे आहे. हेमाडपंथी शैलीतले यादवकालीन जबरेश्वर मंदिर देखील phaltan शहरातले एक प्रमुख पर्यटन केंद्र आहे. बाहेरील भिंतीवर कोरलेली शिल्प मनमोहक आहेत. गर्भगृहात छताखाली चोवीस तीर्थंकरांच्या मूर्ती खोदल्या आहेत. दगड कोरून उभे केलेले स्तंभ आणि त्यावरचे सुंदर नक्षीकाम बघण्यासारखे आहे. शहराच्या मुख्य चौकातील मध्यभागात स्थित असलेले हे मंदिर फलटणकरांसाठी श्रद्धास्थान आहे. मंदिरावरील नाजूक कोरीवकाम बघून याच्या कारागिरांना खरंच मनोमन वंदन करावे वाटते. शहरात फेरफटका मारताना लगेच लक्ष वेधून घेतात ते म्हणजे इथले चौक. उदाहरणच घ्यायचे झाले तर गांधी चौक, डेक्कन चौक अशा अनेक चौकांची नावे घेऊ शकतो.
सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, शैक्षणिक, क्रीडा, पर्यटन, विज्ञान व तंत्रज्ञान, व्यापार व औद्योगिकरण अशा सर्वसमावेशक पद्धतीने phaltan शहर समृद्ध होत आहे. phaltan शहराचा स्वतःचा असा एक वेगळा बाज आहे. पूर्वी जी जी संस्थानं होती ती शहरं आता पुरातत्व खात्याच्या नाकर्तेपणामुळे व स्थानिकांच्या दुर्लक्षितपणामुळे काळाच्या पडद्याआड जाताना दिसतात. phaltan शहर मात्र याला अपवाद आहे. पर्यटनाची ठिकाणं इथल्या स्थानिकांनी खूप चांगल्या पद्धतीने जपली आहेत. तालुक्यातील सगळ्या गावांना phaltan ही एक मुख्य बाजारपेठ आहे. शेतकऱ्यांना आपला शेतमाल विकण्यासाठी फलटणचा बाजार एक मुख्य भूमिका बजावतो. एकंदरीत काय तर phaltan शहर आपल्याला अलगद स्वतःमध्ये सामावून घेतं. सातारा जिल्ह्यात कधी आलात तर phaltan शहराला एकदा नक्की भेट द्या. बाकी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळचे कोणते ऐतिहासिक शहर आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात एका नव्या शहरात नव्या व्हिडिओसह. तूर्तास धन्यवाद.